भविष्यामध्ये करण्याचे आम्ही ठरवलेले काम आहेत. मी आपल्या सर्व ग्रामस्थ मंडळींना आवर्जून आवर्जून तुमच्याच विषयाकडे येतो, तुमच्याच विषयाकडे येतो. आपल्या मित्रांना, तरुण मित्रांना माहिती आहे, मोबाईल मध्ये प्रत्येक माहिती आपल्याला आवर्जून दिसते. औरादच्या बस स्टँडचं काम टेंडर या ठिकाणी फ्लोट झालेले. आपण जर पाहिलं औरादला, माझ्या तरुण मित्रांना विनंती आहे, आजकाल कोणती गोष्ट लपून राहत नाही. आपण सर्च जर टाकला तर आपल्याला त्याची पूर्ण माहिती येते. औरादच्या बस स्टँड साठी 5 कोटी रुपये आपण मंजूर करून दिलेले आणि हे बगर ग्रामपंचायतचे एनओसी. तिथं देखील ग्रामपंचायतने आपल्याला अडचण केली, ती देखील त्याच्यावर मात करत आम्ही त्यामध्ये या ठिकाणी ते एनओसी घेतली जबरदस्तीने. आम्ही ते 5 कोटी रुपये आता त्या डिपार्टमेंटनी तिथं मंजूर केलेत, त्याचं टेंडर देखील फ्लोट झालेले. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आमदाराची एक विटो असतो, एक ताकद असते, एक पॉवर असते. माझा स्वभाव नाहीये. तुम्ही अनेक वर्ष झालात मला जवळून पाहता, 20 वर्ष झाले जवळून पाहतात, एकाही माणसाला मी मोठ्या आवाजात कधी बोललो नाही, कधी कुणाला शिवीगाळ केली नाही, कधी कुणाला अपशब्द वापरला नाही. आज लोकांकडे काही पद नसताना देखील ते हवेमध्ये राहतात. एखादं पद आलं तर ते कुणाशी नीट बोलत नाही, त्यांचं राहणीमान बदलतंय, त्यांची भाषा बदलती. आजपर्यंत 20 वर्षामध्ये एकाही माणसाला मी कधी चुकीचं बोललो नाही, कधी मोठ्या आवाजात देखील बोललो नाही. माझ्या औरादवासियांना विनंती आहे, मला सर्वजण विचारतात, भैया तुम्ही एवढ्या पद्धतीने असं शांत राहून जिल्ह्यावर तुमचं वर्चस्व कसं काय, महानगरपालिका तुम्ही कशी जिंकली, जिल्हा परिषद तुम्ही कशी जिंकली? मी त्यांना एकच सांगितलं, निवडणुकीच्या मैदानामध्ये संभाजी पाटील मतदान घेण्यासाठी निवडणुकीच्या मैदानामध्ये कधीच उतरत नसतो. संभाजी पाटील निवडणुकीच्या मैदानामध्ये जनतेचे मन जिंकण्यासाठी उतरत असतो आणि जनतेचे मन एकदा जिंकले तर आपल्याला यश मिळते. जिल्हा परिषद, महानगरपालिका ह्या जिंकल्या, हे कशाच्या बळावर? जनतेच्या विश्वासाच्या बळावर. आज या जिल्ह्यामध्ये 2 माजी मुख्यमंत्री होते, त्यांना जे शक्य झालं नाही ते शक्य या जिल्ह्यातील जनतेने आपल्याला जिल्हा परिषद एक हाती देऊन केलेले. मला विचारतात, डॉक्टर साहेब सतत विचारतात, निर्भय विचारतात, सगळे मान्यवर विचारतात, गिरी साहेब मला सतत म्हणतात, भैया सकाळी पहाटे तुम्ही निघतात. पाटे साहेब मला आता पाटील साहेब होते, व्यंकटराव पाटील साहेब मला म्हटले, भैया थकत नाहीत का? मी पाटील साहेबांना म्हटलो, पाटील साहेब मला माझ्यावर या मतदारसंघाचे फार मोठे उपकार आहेत, पण या मतदारसंघाने माझ्यावर खूप मोठे उपकार केलेत. मला आमदार करून उपकार नाहीयेत, मला मंत्री बनवून उपकार नाहीयेत, पण मी आपल्याला सांगतो, माझ्यासाठी माझा देव, माझ्यासाठी माझा सर्वस्व, ज्यांनी मला या ठिकाणी इथपर्यंत आणलंय ते माझे आई आहेत. माझी आई म्हणजे अक्का, हे माझ्यासाठी सर्वस्व आहे. ज्यावेळेस अक्का 2004 ला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभा टाकले होते, त्यावेळेस असं मोठं वातावरण नव्हतं. त्यावेळेस माझ्या आई निवडणुकीमध्ये उभा टाकल्या होत्या. माझ्यासाठी फार ते वेळ, तो जो काळ होता, माझ्यासाठी प्रश्नचिन्ह होता. मी स्वतः टेन्शन मध्ये होतो, काय निकाल होईल, काय लागल. पण जसं माझी आई म्हणून मी प्रचार करत होतो, माझ्या आईला खासदार करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर या निलंगा तालुक्याच्या जनतेने त्यावेळेस हे केलेलं आहे. हे उपकार आहेत तुमचे. आणि अक्कांना खासदार करण्याचं काम आपण सर्वांनी केलं आणि माझ्या आईला ज्यावेळेस तुम्ही खासदार केलं, हे माझ्यासाठी जगातल्या सर्वात मोठ्या गोष्टीपेक्षा आहे. हे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. मरणापर्यंत, शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत हे उपकार मी तुमचे कधी विसरू शकत नाही. मी तुमच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे. या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे. या भागातून दोन नद्या वाहतात. या दोन्ही नद्यांवर बॅरेजेस उभा करण्याचं काम अनेक जण म्हणतात, काँग्रेसवाल्यांनी सांगितलं आणि त्याच व्यासपीठावर बसलेले अनेक मंडळी होते, त्यांच्या तोंडातून ब्र शब्द निघाला नाही. काँग्रेसच्या मंडळींनी म्हटले की निलंगेकर हे नाव आता आपल्याला संपवून टाकायचंय. अहो, तुम्हाला या दोन्ही नद्यांवर बॅरेजेस उभा केले, हजारो एकर शेती पाण्याखाली आली, लाखो शेतकऱ्यांना त्याची मदत झाली, मोठ्या प्रमाणामध्ये पिकलं. पण तुम्ही व्यासपीठावर बसून ज्या माणसाने बॅरेज तयार केले त्या माणसाला संपवायचं नाव जर तुम्ही घेतात, तुम्ही बोलत नाही. अमित देशमुख निलंग्यात आला, निलंग्यात येऊन अमित देशमुख बोलतोय काय, मी आता क्रिकेट टीम तयार केलेली आहे, संभाजी पाटील यांना आउट करायचंय, निलंगेकर यांना आउट करायचंय. माझी क्रिकेट टीम तयार आहे, एक जण कॅप्टन आहे, एक ओपनिंग बॅट्समॅन आहे, एक स्पिनर बॉलर आहे, एक काहीतरी आहे, एक रनर आहे. आणि मी आपल्या सर्वांना आवर्जून सांगतो की त्यांनी आणि स्वतःला त्यांनी काय सांगितलं, हे सगळे माझ्या टीमचे सदस्य आहेत आणि मी स्वतः वॉटरमॅन आहे. म्हणजे वॉटरमॅन म्हणजे काय? अहो, ज्या माणसाला पाणी देणारा माणूस, ज्या माणसाला स्वतःच्या मतदारसंघामध्ये पाणी देता आलं नाही, तो काय आमच्या मतदारसंघामध्ये पाणी देणार? आणि ही क्रिकेट टीम तयार केली आहे. कशासाठी क्रिकेट टीम तयार केली आहे? तर एका माणसाला संपवण्यासाठी. मी अमित देशमुख यांना आवर्जून सांगतो की संभाजी पाटील यांना क्रिकेट येत नाही, मला कुस्ती खेळता येते.
आणि कुस्ती देखील मी मॅट वरची कुस्ती खेळणारा पैलवान नाहीये, काळ्या मातीमध्ये हा निलंग्याचा पैलवान आहे. आणि एक डाव असतो कुस्तीमधला, रिंग म्हणतात, ते पडल्यानंतर लक्षात येतो की काय डाव पडलाय. ज्या दिवशी 23 तारखेला लातूरमध्ये अर्चना पाटील निवडून येतील, अर्चना पाटील लातूरमध्ये निवडून येतील, त्या दिवशी निलंगेकरांचा डाव काय पडला हे तुमच्या लक्षामध्ये येईल. त्यामध्ये हिंदीमध्ये म्हणतात ना, अगर दूसरे किसी के लिए अगर कबर खोदोगे तो खुद को उसमें लेटना पड़ेगा, पता नहीं चलेगा. निलंगेकरांची कबर खोदण्याच्या भानगडीत पडू नका. हे निलंगा आहे राजा, हे गाव आहे, हे विकासावर निलंगेकर साहेबांनी उभा केलेला, विकासावर उभा केलेला गाव आहे. ही बाजारपेठ आहे, व्यापारपेठ आहे. या गावाला ह्याची बाजारपेठ, व्यापारपेठ ह्याचा महत्व कधी कमी होऊ देणार नाही. मी आपल्याला आवर्जून सांगतो, काही जण म्हणतात की भैयाचं लक्ष अधिक निलंग्यावर आहे. माझं नाव अनेकांना माहीत नसल, माझं नाव निलंगाच्या मतदार यादीमध्ये, हे औरादच्या मतदार यादीमध्ये माझं नाव आहे. आज म्हणून नाही, माझा राजकीय जन्म झाल्यापासून पहिल्या दिवसापासून मी आजपर्यंत माझं मतदान औरादमध्ये करत आलोय. आणि आजपर्यंत औरादमध्ये करत असताना या गावाच्या अंतर्गत गोष्टीमध्ये आपण जाऊ नये असं वाटत होतं, पण मी औरादवासियांना वचन देतो, सर्वात पहिलं ते बोलल्याप्रमाणे ज्यावेळेस तालुके घोषित होतील, हे बघा एकच जिल्ह्यातलं हे काय गाव घोषित होण्यासारखं नाहीये. महाराष्ट्रामध्ये एकदा सर्व तालुके घोषित होतात. ज्या दिवशी तालुके घोषित होतील आणि जर औरादचं नाव त्याच्यामध्ये नसेल तर हा संभाजी पाटील आणि तुम्ही म्हणाल ती शिक्षा घेण्यासाठी मी तयार असणार आहे. औराद मधले रस्ते, औराद मधले रस्ते, हे बघा मी तारीख मागतोय, वेळ मागतोय, काँग्रेस सारखं बोलत नाही. मी तारीख आणि वेळ मागतोय. 31 मार्च 2025 च्या आधी गावातले गल्ली बोळातले रस्ते, तुमचा आमच्या बहिणीचा माझ्यावर विश्वास आहे का नाही? हा विश्वास असेल तर हात. या बहिणींसाठी या भावानी या वेळची भाऊबीजीची ओवाळणी, कारण तुम्हा सर्वांना सगळ्यात जास्त त्रास, हे बघा कसं ग्रामपंचायतचा राग माझ्या विधानसभेवर काढू नका.
काय केलं त्यांनी, त्यांनी केलेले पाप, त्यांनी केलेले चुका, त्याचा राग इकडं नको. माझी विनंती आहे, ह्याची हमी मी घेतो, ही हमी दुसरं कुणी घेणार नाही. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव आहेत, सर्व शेतकरी बांधवांना सांगतोय, महाराष्ट्र शासनाने 6000 प्रमाणे सर्व सोयाबीनचे खरेदी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर त्याच्यामुळे सोयाबीनचा भाव आता 6000 रुपये प्रमाणे राहणार. तर ही हमी आपण या ठिकाणी देतो. मला या ठिकाणी बऱ्याच जणांनी बरेच विषय या ठिकाणी सांगितलेले आहेत. मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करणार आहे, 20 तारखेला मतदान आहे, कमळाच्या चिन्हाच्या समोर मतदान करायचंय. आपण मतदान 20 तारखेला जे करणार आहात हे मतदान पुढचे आपले 5 वर्ष ठरवणार आहेत. विचारपूर्वक आपण मतदान करा. साधी भाजी घ्यायला गेलो आपण भाजी तपासून घेतो, त्या भाजी सडलेली घेतो का आपण? खराब झालेली भाजी घेतो का? नाही घेत. जरा माझी विनंती आहे सर्वांना, आता मतदान करत असताना जरा उमेदवार पण देखील तपासून घ्या, तपासून मतदान करा. व्यापारी बांधवांना सांगणं, मी सर्व छोटे मोठे व्यावसायिक व्यापारी बांधवांना सांगणे, लहान लहान गोष्ट तपासून घ्या. आपल्याला कुठं चुकीचे मार्ग, चुकीची प्रवृत्ती या गावामध्ये येऊ द्यायची नाही. वाईट प्रवृत्ती जर आली तर व्यापार देखील बंद होण्यापासून थांबणार नाही. सर्व गोष्टी आपल्याला माहिती आहेत. वाईट प्रवृत्ती या गावाला येऊ देऊ नका. व्यापारी शहर आहे, व्यापार पद्धतीने ह्याला पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आपण घेतोय. परत एकदा शेवटी सर्वांना अंतकरणातून विनंती करतोय, मी आपला उमेदवार आहे, मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. 20-22 वर्ष झाले सर्व समाजातील घटकांना घेऊन चालण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या 20 तारखेला आपला लाडका भाऊ, आपला लाडका भैया म्हणून आपण सर्वांनी कमळाच्या समोरचं बटन दाबून आपण आम्हाला मतदान करावं. एकदा विचारतो, निलंगा का बाभळगाव? एकदा ज्यांना ज्यांना निलंगा म्हणायचं त्यांनी हात वर करा. निलंगा का बाभळगाव? निलंगा का बाभळगाव? निलंगा का बाभळगाव? भारत माता की.
संभाजी पाटील तुम आगे बढ़ो.